वैशंपायन स्मृती शासकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता संजीव ठाकूर व अमेय संजीव ठाकूर यांच्या निदर्शनाखाली तीन दिवसात दहा रुग्णांचे बॅरियाट्रिक सर्जरीचे छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे ऑपरेशन करण्यात आले. लठ्ठपणा हा केवळ सौंदर्याचा प्रश्न नाही, तर एक रोग आहे जो संपूर्ण भारतातील कोट्यावधी लोकांना त्रास करतो आहे. आम्ही ठाकूर कुटुंबीय या लठ्ठपणाचे उच्चाटन करण्यासाठी आणि भारतातील लोकांचे आयुष्य दीर्घकाळापर्यंत रोगमुक्त ठेवण्यासाठी एक मिशन घेऊन काम करीत आहोत. आमचा उद्देश केवळ आयुष्याची लांबी वाढवणे नाही, तर आरोग्यपूर्ण आयुष्य वाढवणे आहे. हे शक्य आहे फक्त बॅरियाट्रिक सर्जरीद्वारे, जी लहान चिरा देऊन पोटावर केली जाते. या सर्जरीमध्ये आम्ही स्कोप वापरून बी एम आयच्या आधारावर पोट व आतड्यांवर योग्य ती शस्त्रक्रिया करतो. या प्रक्रियेनंतर रुग्ण चार पाच दिवसात बरे होऊन रुग्णालयातून रुग्णांना डिस्चार्ज मिळतो. ही शस्त्रक्रिया Solapur येथील वैशंपायन मेमोरियल शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल येथे पूर्णपणे मोफत उपचार केले जात आहेत.
माझं नाव अखिल इस्माईल खानापूर आहे. माझं वेट वन थर्टी टू होतं. मी <clears throat> इचलकरंजीहून आहे. तर माझं वेट खूप जास्त असल्यामुळं मला धाप लागणे, पायऱ्या न चढणे असा खूप त्रास होत होता. अं, परत विदाऊट मोटिवेट राहणे, असं एकदम शांत शांत राहणे, असे सगळे प्रॉब्लेम्स येत होते. मग बऱ्याच मी जरा सर्च वगैरे केला बॅरेट्रिक सर्जरीबद्दल, तर बॅरेट्रिक सर्जरी मला योग्य वाटलं. मग मी स- अमय सरांना भेटलो. सरांनी असं मोटिवेट केलं मला, एवढी चांगली ट्रीटमेंट दिली आणि <clears throat> त्यांच्या बोलण्यातूनच माझी सर्जरी एकदम चांगली झाली असं मला पहिल्यांदा वाटलं. त्याच्यानंतर मी सर्जरी केल्यानंतरही एक अ, चांगला अनुभव म्हणजे त्यांची ट्रीटमेंट, त्यांची टीमची ट्रीटमेंट एकदम चांगली, आपुलकी महत्वाची त्यांची जी ट्रीटमेंट देताना, ट्रीटमेंट झाल्यानंतर आणि आता मला एकदम फ्रेश फील होतंय की बाबा आज मी आता दोन मजले जरी चढलो तरी मला धाप लागत नाही.
मॅडम, माझं वजन पहिले एकशे एकवीस किलो होतं. त्यामुळं मला कुठं उठता बसता वगैरे काही येत नव्हते. त्यामुळे मला खूप व्याधी जडल्या होत्या मॅडम. आणि त्यानंतर मी परत ना कुठेतरी मॅडम मी कार्यक्रमाला गेलो, कुणाच्या घरी गेलो वगैरे, तर माझी सोय वगैरे काही होत नव्हती. आणि त्याच्यामुळे माझं जीवन एकदम असं मी मी मला असं वाटायचं की आपण आज किंवा उद्या मरणारच आहे, कारण वेट तर मॅडम दर महिन्याला वाढतच चाललेलं, कमी काही वेट कधी झालंच नाही माझं. त्यानंतर मला ही सरांचं नाव सांगितल्यानंतर मी इकडं आलो. त्यानंतर आत्ता माझ्या लक्षात आलं की सरांना भेटल्यानंतर, सरांचे संवाद साधल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आपण सर्जरी करून घेऊन आपलं आयुष्य बदलू शकतो.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.